नमस्कार सर्वांना, SATYAM MUNDE TECH या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेची जी काही अपडेट असतील आपल्याला. याच्या अगोदर आपण एक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता, तर त्यामध्ये सर्वात जास्त कमेंट ह्या विषयाच्या आल्या होत्या. तर आपण याविषयी आज आपण पाहणार आहोत की तुम्ही काय करायचं आहे ते यावरती आपण सोल्युशन देणार आहोत. तर याच्यामध्ये जे क्वेश्चन सगळ्यात जास्त जे विचारले गेलेले होते ते होते लग्नानंतर आधार कार्ड नावामध्ये बदल केलेला आहे, म्हणजे आधार कार्ड तुम्ही अपडेट केलेलं आहे आणि अगोदर के वाय सी करताना तुमचं जे आहे हे वडिलांचं नाव होतं आधार कार्डवरती, तर त्या कोणाचं आधार कार्ड देऊन तुम्हाला ई के वाय सी करायची आहे ते आपण यासमोर पाहणार आहोत. दुसरा क्वेश्चन आहे ज्यांचा डिवोर्स झालेला आहे तर त्यांनी ई के वाय सी कशी करायची आहे. आणि तिसरा क्वेश्चन जे आहे अविवाहित आहे, त्यांचं लग्न झालेलं नाही पण त्यांचे वडील जे आहेत ते हयात नाही आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे. आणि चौथा जो क्वेश्चन आहे ज्यांना वडील व पती नाहीत, दोन्ही पण नाहीत किंवा कोणाला वडील असतील त्यांना पती नाहीत, तर अशा महिलांनी काय करायचं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तो व्हिडिओ संपूर्ण पाहावा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन अपडेट आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपले व्हॉट्सअप चॅनलची लिंक आणि इंस्टाग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही आपल्याला जॉईन करू शकता, म्हणजे नवीन अप नवीन अपडेट तुम्हाला लगेच मिळून जाईल. चला तर आपला व्हिडिओला सुरुवात करूया. तर लग्नानंतर आधार नावात बदल केला असेल, आधार कार्डमध्ये जर अपडेट केलेला असेल आणि लग्नाच्या अगोदर जर तुमच्या वडिलांच्या नावाने तुम्ही फॉर्म भरलेला असेल, त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताना अविवाहित म्हणून त्यामध्ये दिलेलं असेल, तर आता ज्यांनी आधार कार्डमध्ये चेंजेस केलेले आहेत तर त्यांनी काय करायचं आहे, जे तुमच्याकडे आत्ता जे आधार कार्ड जर असेल, तुम्ही जर नाव बदल केलेला असेल आधार कार्डला, तर जे पतीचं नाव टाकलेलं आहे तेच आधार नंबर टाकून ओ टी पी टाकून तुम्ही तुमचं व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे. आणि ज्या अशा काही महिला असतील त्यांचं लग्न झालेलं आहे पण त्यांनी आधारमध्ये बदल केलेला नाही, आधार पतीच्या नावाने बनवलेला नाही, तर त्यांनी त्या त्यांच्या वडिलांचाच आधार नंबर टाकून वे ओ टी पी व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर आपला हा एक जो पहिला क्वेश्चन होता तो संपलेला आहे. आता आपण दुसरा क्वेश्चन पाहूया. ज्यांचा डिवोर्स झालेला आहे अशा महिलांनी ई के वाय सी कशी करायची, तर अशा महिलांनी त्यांच्या तर त्यांच्याकडे आधार ओ टी पी व्हेरिफिकेशनला नसणार आहे, तर त्यांच्या वडिलांचा आधार जर असेल तर त्यांनी व वडिलांचा आधार नंबर टाकून व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही ज्यावेळेस ॲप्लिकेशन केलं होतं लाडकी बहीण योजनेसाठी त्यावेळेस त्यामध्ये विवाहित, अविवाहित, डिवोर्स वगैरे सर्व काही ऑप्शन होते, तर तिथं ऑप्शनमध्ये जर तुम्ही डिवोर्स म्हणून दिलेला असेल तरच तुम्ही तुमच्या वडिलांचा आधार नंबर टाकून ई के वाय सी करायची आहे, अन्यथा ई के वाय सी करायची नाही. तर आणखीन त्याबद्दल अपडेट येणार आहे, अपडेट आल्यानंतर पुढे ई के वाय सी करू शकता.
तर आपला तिसरा क्वेश्चन आहे, अविवाहित आहे वडील वारले, तर अविवाहित असताना वडील अविवाहित आहे वडील वारले तर अशा महिलांनी सध्या तरी शासनाकडून सरकारकडून तसे काही परिपत्रक जाहीर जाहीर झालेले नाही किंवा त्याबद्दल काही माहिती मिळालेली नाही, तर त्यांनी सुद्धा ई के वाय सी सध्या तरी करू नये. आणखीन एक महिन्याचा टाइम आहे, त्यामध्ये अपडेट येऊन जाईल. चौथा क्वेश्चन आहे, ज्यांना वडील व पती नाहीत तर त्यांनी काय करायचं आहे की ई के वाय सी सध्या तरी तसं सरकारकडून परिपत्रक आपल्याला मिळालेलं नाही किंवा आलेलं नाही, आल्यानंतर आपण आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ टाकणार आहोत. तर ज्यांना वडील पण नाहीत आणि पतीही नाहीत त्यांनी ई के वाय सी सध्या तरी करायची नाही, अन्यथा तुमचे जे पंधराशे रुपये महिन्याला येतात ते बंद होऊ शकतात. तर त्यासाठी आणि ज्यांना कोणाला वडील असतील पती नसतील तर त्यांनी सुद्धा सध्या तरी ई के वाय सी करू नका, कारण तुमचे पंधराशे रुपये बंद होऊ शकतात. तर आपल्याकडं शासनाचं परिपत्रक त्याबद्दल लवकरच प्रकाशित होणार आहे. प्रकाशित झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ बनवण्यात येणार येणार आहे. सध्या तरी कोणीही के वाय सी अशा महिलांनी करायची नाही. लवकरात लवकर शासनाकडून निर्णय होऊन त्याबद्दल परिपत्रक येणार आहे, त्यासाठी वाट पाहायची आहे. कोणीसुद्धा घाई गडबड करून आपले पंधराशे रुपये येणारा जो महिन्याचा हप्ता आहे तो बंद करून घ्यायचा नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपला आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकतात. Thank you.